नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण या ठिकाणी जे दृश्य पाहतात ते आहे अ, कान्हेफाटा येथील उपजिल्हा रुग्णालय आणि या ठिकाणी लवकरच डायलिसिसचे मोफत उपचार होणार आहे. अनेक जे गरजू रुग्ण आहेत त्यांना त्या ठिकाणी अ, फायदा तर होणार आहे. तर यासाठी POSCO company, rotary club of Talegaon Dabhade यांचा संयुक्त प्रयत्न, तसेच मावळचे आमदार सुनील शेळके यांचा या प्रकल्प राबवण्यासाठी दिलेले प्रोत्साहन हे महत्त्वाचे ठरलेले आहे. आणि यासाठी पास्को कंपनीच्या ज्या एच आर आहेत अ, सौ नेहा वाकचौरे यांनी देखील या ठिकाणी महत्त्वाची मदत केलेली आहे.
अ, नमस्कार. आपण आता उपजिल्हा रुग्णालय कान्हेफाटा या ठिकाणी आहोत. अ, या ठिकाणचं हे जे डायलिसिस सेंटर आहे, या ठिकाणी बऱ्याच सुविधा आहेत मेडिकल, पण यातलं जे डायलिसिस सेंटर आहे अ, हे साधारण दीड वर्षापूर्वी अ, पोस्को म्हणून एक कोरियन कंपनी आहे आपल्याकडं, अ, त्याच्या एच आर हेड मिसेस नेहा वाकचौरे म्हणून आहेत. ते आमच्या अ, मी स्वतः महेश महाजन, आमचे अध्यक्ष कमलेश कारले, माजी अध्यक्ष उद्धव चितळे, आमच्या सगळ्यांच्या संकल्पनेतून आम्ही दीड वर्षापूर्वी असं ठरवलं की या ठिकाणी एक डायलिसिस सेंटर की ज्या ठिकाणी रुग्णांना अ, विनामूल्य उपचार उपलब्ध होऊ शकेल डायलिसिसचा. तर या अ, कल्पनेतून आम्ही इथं डोनेट केलेले आहेत तीन मशीन. अ, याच्यामध्ये अ, पोस्कोनी फायनान्शियल सगळा सपोर्ट केलेला आहे, रोटरी क्लबनी सगळं कोऑर्डिनेशनचं काम केलेलं आहे आणि इतर अलाइड खर्च काही केलेला आहे. आणि अ, या ठिकाणी आपण बघू शकता की अ, सध्या आम्ही या ठिकाणी अ, तीन मशीन्स या ठिकाणी डोनेट केलेले आहेत. हे जर्मनच्या फ्रेझेनियस हे खूप एक रेप्युटेड ब्रँड आहे, त्या ब्रँडचे मशीन आहेत. म्हणजे जे मशीन बिर्ला किंवा अ, दीनानाथमध्ये जे टॉपमोस्ट मशीन्स आहेत त्याच क्वालिटीचे मशीन्स या ठिकाणी आपण बसवलेले आहेत. बेड्स आणि बाकीच्या गोष्टी अजून अरेंजमेंटचं काम चालू आहे. मे बी नेक्स्ट दोन तीन दिवसामध्ये हे ऑपरेशनल होईल. Thank you.